वळूयात पुढच्या बातमीकडे. बेजबाबदार ठेकेदारामुळे तरुण जखमी झालेला आहे. तोडकामामधून उडालेला सळईचा या तरुणाला लागला. धोकादायक इमारत पाडत असताना ही घटना घडली आहे. Bhiwandi मधील मंडई येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय होतं. काही दिवसांपूर्वी Bhiwandi महानगरपालिकेने ही सदर इमारत धोकादायक म्हणून घोषित केली. धोकादायक इमारत पालिका प्रशासनाकडून पाडण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र याच दरम्यान रस्त्याच्या पलीकडे हॉटेलसमोर उभ्या असणाऱ्या एका व्यक्तीच्या ओठाला या तोडकामातून उडून आलेला सळईचा तुकडा लागला आणि त्याचे ओठ फाड-, फाटले गेलेत, त्याचा दात देखील पडलेला आहे. ज्या व्यक्तीला उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. मात्र सदर इमारत पाडत असताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्याही प्रकारची योजना करण्यात आली नसल्याची बाब समोर आलेली आहे. पालिका आणि ठेकेदाराचा बेजबाबदारपणा यामुळे सदरची घटना घडली असून नागरिकांमधून रोष व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे मंडई परिसरात प्रशासनाविरोधात काम देताना सूचना केल्या नव्हत्या का असा सवाल उपस्थित केला जातोय.
आमचा शिवसैनिक आलेला आहे. जबाबदारपणा आहे ही एखाद्याच्या जीवावर बेतण्यासारखं आहे आणि एखादा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? आज चारी बाजूने बिल्डिंग्स आहेत. आता इथे इथली मुलं, स्थानिक मुलं म्हणतायत की ज्यावेळेस हे तिथे ब्रेकिंग ब्रेक करतायत पोकलेननी, आजूबाजूच्या भिंती इमारतींना सुद्धा आता तिथे आणखीन काय नुकसान झालं मला त्याची काय कल्पना नाहीये, पण असं बेजबाबदारपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.